नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. चांगभलच्या गजरात यात्रा संपन्न. सिद्धनाथ गोसावी बुवा कुलस्वामिनी वाघजाई देवीचे यात्रा उत्सव संपन्न. खटाव तालुक्याच्या पूर्वेकडील बाजूस असलेल्या तडवळे गावच्या वेशीवर व बोंबाळे हद्दीत येत असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील लाखो धनगर समाजाचे कुलदैवत म्हणून म्हसवड येथील सिद्धनाथ अवतारी श्री गोसावी बुवा कुलस्वामिनी वाघजाई देवीची यात्रा चालत आलेल्या रूढी परंपरेनुसार दिनांक 28 फेब्रुवारी माघी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मोठ्या उत्साहात पार पडली. याबाबत सविस्तर माहिती अशी: दहिवडी मायणी रोडच्या पूर्वेला अंदाजे 1 ते 2 किलोमीटर अंतरावर बोंबाळे गावच्या हद्दीत पूर्वीचे एक कुरण म्हणजे जंगल आहे. कुरण नावाचा परिसर असून डोंगराचा वेढा व गोंदाट अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. या परिसरात श्री सिद्धनाथ गोसावी बुवा यांचे पुरातन हेमाडपंथी दगडी बांधकाम केलेले मंदिर आहे. ह्या देवाची ख्याती अशी आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील व कर्नाटक राज्यातील समस्त काळे कुटुंबाचे हे कुलदैवत असल्याने दोन्ही राज्यातून मोठ्या प्रमाणावर भाविक या यात्रेसाठी येतात. या देवाचे मूळ रूप हे म्हसवड येथील सिद्धनाथाचे असून भक्ताच्या श्रद्धेला प्रसन्न होऊन सिद्धनाथ गोसाव्याच्या रूपात या कुरण क्षेत्रात वास्तव्यास आल्याचे सांगितले जाते. या मंदिराच्या पूजेचा मान भांब येथील पुजारी सिद्ध यांचा आहे, तर देवाच्या पालखीचा व इतर मान वडूज येथील समस्त काळे पाटील कुटुंबाला आहे. यात्रेच्या दिवशी सकाळी वडूजकर काळे पाटील यांच्या भेटीसाठी भांब येथील पुजारी झेंडा, मानाचा घोडा तसेच पताका व देवाचा गुलाल घेऊन राळराशीवर येतात. त्यानंतर वडूजकर काळे पाटील यांच्या गाड्या वाजत गाजत मंदिर परिसरात नेण्यात येतात. तदनंतर समस्त काळे पाटील राळराशीपासून वाजत गाजत पालखीतून देवाची मिरवणूक मंदिर परिसरात काढतात व यात्रेस प्रारंभ होतो. पालखी मंदिराच्या प्रांगणात आल्यावर या ठिकाणी पुजारी देवाची भाकणूक सांगतात. नंतर गजावरती वेगवेगळ्या व भांब येथील गजी मंडळाच्या गजांच्या गाही खेळल्या जातात. असा कार्यक्रम दिवसभर या ठिकाणी चालू असतो. दरम्यानच्या कालावधीत वडूज येथील यात्रा कमिटीच्या वतीने येणाऱ्या भाविकांना ठिकठिकाणी लाईट व पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते. तसेच मंदिराच्या परिसरात व शिखरावर विद्युत रोषणाई करण्यात येते. या यात्रा काळात या ठिकाणी वडूज, दहिवडी, गोंदवले तसेच कातरखटाव येथून छोटे मोठे मिठाईवाले, हॉटेल व्यावसायिक, ज्यूस बारचे गाडे, जिलेबीवाले, मिठाईवाले, रसवंतीगृह, खेळण्याची व संसार उपयोगी वस्तू असणारी दुकाने, लहान मुलांच्या खेळण्याची दुकाने यांची मोठ्या प्रमाणावर रेलचेल असते. सकाळी या ठिकाणी जेवणाच्या पंक्ती बसवल्या जातात. दिवसभर यात्रा कमिटीच्या वतीने येणाऱ्या भाविकांकडून स्वइच्छेने वर्गणी गोळा करण्यात येते. याच परिसरात मंदिरासमोर दोन दगडी बांधकाम केलेल्या दीपमाळी असून या दीपमाळी पेटवण्याचा मान वडूज येथील सकल काळे पाटील यांना आहे. संध्याकाळी मंदिर परिसरात भांब येथील पुजारी यांच्या हस्ते धूप आरती करण्यात येते. वडूज येथील राजेंद्र काळे पाटील व अण्णा उर्फ बाळासाहेब काळे पाटील यांना पालखीचा मान असतो. मंदिर परिसरात वाजत गाजत पालखीतून देवाची मिरवणूक काढले जाते व तदनंतर यात्रेची सांगता होते. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खटाव तालुका प्रतिनिधी पत्रकार विक्रमसिंह काळे, माणदेश न्यूज.
दत्तात्रय बाळू काळे, गाव शिरवळ धनगरवाडी यांच्याकडून 100 रुपये देणगी देण्यात आलेले आहे. धन्यवाद.
त्यांचे पैसे कोण त्यांने सांगितलं, आता मला काय येता येणार नाही. म्हसोबाच्या शिवसेना म्हणलं, तू चल पुढं, मी येतो मागे. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पाठीमागे बघितलं, पाठीमागे बघितल्यानंतर हे देवस्थान ते इथंच थांबलं आणि त्याला सांगितलं, तू आता इथं ये, मी इथं आहे. अशा पद्धतीने जवळजवळ 400 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि तेव्हापासून हे देवस्थान इथं महाराष्ट्रातल्या अखेर काळे समाजाचं, काळे धनगर समाजाचं हे कुलदैवत आहे.
आणि सालाबादप्रमाणे ही यात्रा दरवर्षी होत असतात. सबंध महाराष्ट्रातून काळ्या गावची माणसं आणि पाहुणे बिवणे सगळे येतात, देवाला नवस करतात, देवाला नवस बोलतात आणि त्या पद्धतीने त्यांची भावना पूर्ण, इच्छा पूर्ण होते, पावतो देव नवसाला. आणि त्याप्रमाणे ते हे कार्य आवरात दरवर्षी चालू असतं. त्यामुळं या देवस्थानाला अतिशय फार मोठं महत्त्व आहे. नवसाला पावणारा देव अशी हे गोसाबाबाची ख्याती आहे आणि त्यासाठी हे लोक सबंध महाराष्ट्रातून येतात. या चतुर्थीला या यात्रा असते आणि इथे येऊन लोक नतमस्तक होतात. अजून काय पालखी दिलेली आहे भक्तांनी, ती पालखीची मिरवणूक इथं गजावर काढली, गज म्हणतात त्याला. गजावर पालखीची प्रदक्षिणा काढली जाते, देवाला गुलाल वगैरे व्हायला जातो आणि त्याच्याबरोबर सगळी भक्त मंडळी ते 5 प्रदक्षिणा देवाला घालतात आणि मग पुन्हा इथे पालखी ठेवली जाते आणि नंतर का वडूजचे काळे मंडळीचं बकरं इथं पडतं, त्यानंतर सगळी बाकीच्यांना बकरी कापायची परवानगी आहे. या पद्धतीने हा दरवर्षी उत्सव होत असतो आणि याचे प्रमुख आम्ही सगळे काळे मंडळी भक्त आहोत, आमचे कुलस्वामी आहेत ते. आणि या पद्धतीने यात्रा चालू असते. भरपूर प्रमाणात बकरी वगैरे, आता हे धनगरी देव म्हणल्यानंतर ते सगळं आहे. बकऱ्याचा नैवेद्य देवाला, पण आत नाही, देवळात नाही नेत, तिथं बाजूला नैवेद्य दाखवला जातो. आणि गोडा नैवेद्य म्हणजे पुरणपोळी वगैरे जे काय असते त्या देवाला दाखवला जातो तो नैवेद्य, आणि मटणाचा नैवेद्य इथं बाहेर दाखवला जातो. अशा पद्धतीने ही यात्रा दरवर्षी जोरात भरत असते आणि अशीच भरत राहणार आहे.
आला. काशीनाथनं काळ्या गुरं राखत होता कुरणात, त्याच्या भक्तीनं त्यानं सेवा केली 12 वर्ष 12 दिवस त्याच्या भक्तीला गोसाव्याचं रूप धरून इथे गायच्या पेडाला देव गोसाव्याचं रूप धरून इथं आला काळ्याच्या बाकाला. आणि तसनं मग देवाने काय केलं, इथं वचन दिलं. कृष्णा कोयना उलटे वासे तवा बाकल नाही म्हणला देवा, त्या कायला वचन दिलं. ओल्या झाडाला आग लावली तेव्हा ते कायनं खरं धरलं, वाळली झाडं पिटली, वाळल्या झाडाला पाला फोडला, वांग्याच्या पाला फोडला. आणि त्यातनं पुण्या देवाचं वचन झालं एकामेकाचं. देव म्हणला मला कुठवर बी नाही, तर ती मोहरला देवाला गायच्या पेडाला आला आणि तिथं तर देव म्हणला मी इथनं मोहर येत नाही. मग या पूर्णात देव बसला आणि मग दोघांनी मिळून आपलं इथं त्याचं तोंड झालं खालचं काळ्याचं आणि देव वरचं तोंड करून तसाच बसला वरचं तोंड करून. मग तसनं मोहर त्यांची एकामेकाची वचनं झाली. पुण्या काळ्याच्या वाटण्या झाल्या. देव दिला अन्नाराला, काळ्याने घेतलं जमीन आणि आमच्याला दिला देव पुंजाय. ती राजी झाला चौथ्या इथ्याला आयता चौथा इथा द्यायची खायचा आपला निवांत देव पुंजायचा. ही अशी ही देवाची काय. आणि काशीखंडात देव हिथं येऊन बसला
म्हसवडचा सिद्धनाथ आहे देव.
आणि मसवडचाच आहे, पण हिथनं मसवडा सेवा केली. ती त्या हिथं येऊन त्याला तसं दावला जागा, मसवाडात जागा दावला आणि मसवाडातच सेवा केली 12 वर्ष. आणि 12 वर्षानं पुण्यात देव म्हणला आता तू येऊ नको, मी हिथं येतो. मग हिथं गोसाव्याच्या रूपानं भगवान इच्छा लावून जा.